आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पगार नगर परिषद घेऊन फरार राहणारी अकरा पोलिसांच्या मदतनीस यांचे नगरपालिकेने तात्काळ हकालपट्टी करा. बहुजन विकास अभियानचे आंदोलनाचा इशारा. उदगीरमध्ये जनतेच्या पैशांमधून पोलिसांच्या वाहतुकीला मदत करतील अशा हेतूने जवळपास बारा मदतनीस नगरपालिकेने उदगीर शहरासाठी वाहतुकीच्या ठिकाणी नेमले. मात्र यातील फक्त एकच मदतनीस इमानी इतबारे सौरभ वाघमारे हा पोलीस ठाण्यासमोर आपली चौक सेवा बनवतो. बाकी अकरा मदतनीस हे ज्या ज्या ठिकाणी वाहतूक आहे त्या त्या ठिकाणी थांबत नाहीत. कोणी गाडीवर बसतो, कोणी मेडिकलमध्ये बसतो, तर कोणी फरार आहे. वेळेवर ड्युटी अकरा लोक करत नाहीत. अशांची हकालपट्टी तात्काळ करून नवीन लोकांची नियुक्ती नगरपालिकेने दिलेल्या वेळामध्ये जो सेवा बजावेल अशांचे करावी, अशी मागणी बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार यांनी केले. अन्यथा आम्ही नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील दिला आहे.
मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये नगरपालिकेने पोलिसांच्या मदतीसाठी त्यांच्या सोबत मदतनीस पगार देऊन अ, नेमणूक केलेली आहे. मात्र मदतनीस आपल्या वेळेवर ड्युटी करत नाहीत. नगरपालिकेचा पैसा व्यर्थ वाया जात आहे. त्यांना गाडी घेण्यात धरण्याचा अधिकार कोण दिलेला आहे? पोलीस अधिकार ते वापरतायत. गाडीवर बसायचं, व्यवस्थित रुबाबाने बसायचं, नोकरी केली खड्ड्यात, असा प्रकार त्यांचा चालू आहे. म्हणून पोलिसांना त्यांना वर्दी भेटले अशा तोऱ्यामध्ये ते मदतनीस आहेत. म्हणून अशा मदतनीस उदगीरला गरज नाही. पोलीस काम केलं, मदतनीस काय करणार आहेत? नगरपालिकेचा व्यर्थ पैसा जाऊ नये, ते मदतनीस काम तर लावावं. नाही टायमिंग ठेवून दिलं तर त्याने काम द्यावं. सिग्नल सोडून त्यांनी बाजूला बसायचं, बरोबर बाबाला बसतात गाडीवर. काय काम त्यांच्या गाडीवर बसतात? पगार ते नगरपालिकेसाठी देते का? जो पण त्यांना पगार दिला आहे, टायमिंग ठरलेलं आहे, त्यांचा पगार सिग्नलसाठी आहे. नगरपालिकेने व्यवस्था करावी. तसा सर्व लोकांना काम करण्यात यावं. तसा बहुजन विकास अभियानच्या वतीने तीव्र आंदोलन करून नगरपालिकेचा सरकारचा पैसा, जनतेचा पैसा वाया घालणे म्हणून नगरपालिकेसमोर आणि अशा मदतनीसवर कारवाई करा म्हणून नको तर रुबाब करायचा.